एका लहानशा गावात स्वामी समर्थांचा एक भक्त राहत होता, नामदेव. तो खूप साधा, भाविक आणि निष्ठावान होता. रोज पहाटे उठून तो स्वामींचं नामस्मरण करत असे, मठात जाऊन सेवा करत असे. पण अलीकडे त्याचं आयुष्य संकटाने भरलेलं होतं. घरात आर्थिक अडचणी होते, आई आजारी असायची, शेतात पीक फसायचं आणि वरून समाजातील उपेक्षा. नामदेव म्हणतो, स्वामी, मी तुमचं भक्तीने पूजन केलं, सेवा केली, तरीही आज माझं आयुष्य अश्रूंनी भरलेलं आहे. का का घडतंय हे सगळं माझ्यासोबत? त्या रात्री तो एकटाच मठात बसला होता. डोळे मिटले आणि तिथेच गाढ झोप लागली. महाराज त्याच्या स्वप्नात, नामदेवा, उठ बाळा, मी आहे इथे. तुला वाटतंय की मी तुला पाहत नाही. मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिशोब ठेवतो.